Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. सध्या प्रत्येक घरात आजारपण हे आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे घरात असा एकही व्यक्ती नाही की त्याला आजारपण नाही, ज्याला आपण सततचं आजारपण म्हणतो. काही ना काही दुखणी असतात आणि प्रत्येकाच्या घरात आता म्हणजे घरात प्रत्येक रूममध्ये औषधं बघायला मिळतात. गोळ्या औषधं प्रत्येक ठिकाणी असतात. गोळ्या औषधं असणं आणि आजार असणं या गोष्टी आहेत, पण आपण जर चुकीच्या ठिकाणी औषधं ठेवली तर त्याचा आपल्याला खूप मोठा परिणाम भोगावा लागतो. औषधं घेतली की आपल्याला बरं वाटतं, परंतु जर तुम्ही चुकीच्या दिशेला औषधं ठेवली तर तुमचं आजारपण हे वाढतच जाणार आहे. कधीही तुम्हाला फरक पडणार नाही. म्हणजे गोळ्या औषधांचा तुम्हाला तेवढाच फरक पडणार आहे जेवढं तुम्ही घेणार. तर आज मी तुम्हाला औषधं कोणत्या दिशेला ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवू नये, त्याचे काय परिणाम होतील याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. आपल्या घरात बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या वास्तुशास्त्रानुसार आपण जर योग्य ठिकाणी ठेवल्या तर आपल्याला त्याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. आणि आजारपण हे प्रत्येकाला नको असतो. घरात एक व्यक्ती आजारी पडली तरीसुद्धा प्रत्येक व्यक्तीला त्रास होत असतो. म्हणून त्याबद्दलच आज मी माहिती देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कुठेही स्किप करू नका. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. घरात रोगराई येऊ नये यासाठी व्यवस्थित आपल्याला सूर्यप्रकाश घरात यायला हवा, परंतु जर चुकीच्या दिशेला आपण गोळ्या औषधं ठेवल्या तर त्याच्याने आपलं आजारपण हे वाढतच जाणार आहे. तर आपण जर योग्य दिशेला औषधं ठेवली तर रोगराई आपल्या घरातनं निघून जाणार आहे. आपल्या घरात आजारपणाला कधीकधी वास्तुदोष सुद्धा असतो. म्हणजे आपल्या घरात जर वास्तुदोष असेल तर आजारपण हे कधीच संपणार नाही, ते कायम राहणार आहे. त्यामुळे घरात सततचं कोणी ना कोणी आजारी पडत असतं आणि गोळ्या औषधं घेतले की तेवढ्यापुरता फरक पडतो. मग त्यामुळे आपल्याला घरात गोळ्या औषधं ही ठेवावीच लागतात. जर औषधं चुकीच्या दिशेला ठेवली तर घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि घराचा प्रत्येक कोपरा हे आजारपणाचं माहेरघर होतं असं वास्तुतज्ञांचं मत आहे. तर आता आपण जर योग्य दिशेला औषधं ठेवली तर आपलं घर, आपल्या घरातील कुटुंबातील लोकांना आपण निरोगी ठेवू शकतो आणि आपण स्वतःही निरोगी राहू शकतो. तर आता सगळ्यात आधी कोणत्या दिशेला आपल्याला औषधं ठेवायची नाही आहेत, म्हणजे जर त्या दिशेला तुम्ही औषधं ठेवली तर आजारपण हे तुमचं वाढतच राहणार आहे, कधीही तुम्ही बरे होणार नाही आणि सारखं तुम्हाला औषधं घ्यावी लागणार आहेत. बेडवर कधीही औषधं ठेवू नये, यामुळे नकारात्मक ऊर्जा येते. बऱ्याच जणांना उशीखाली औषधं ठेवायची सवय असते, म्हणजे त्यांना ते सोयीस्कर वाटतं की रात्री जेवण झालं तर पटकन मला घेता येईल. यामुळे काय होतं, रात्री आपण गोळ्या घेतो रात्री आपण औषधं घेतो आणि झोपी जातो आणि झोपल्यानंतर त्या ज्या नकारात्मक लहरी असतात तर त्या आपल्यावर ताबा घेत असतात. त्यामुळे काय होतं की आपलं आजारपण हे बरं होण्यापेक्षा वाढतच जातं. म्हणून बेडवर किंवा उशीखाली कधीही औषधं ठेवू नका. यासोबतच बेडवर किंवा उशीखाली औषधं ठेवली तर राहू केतू हे ग्रह आपले खराब होत असतात आणि आपल्या सगळ्या ग्रहांची स्थिती बदलते, कारण राहू आणि केतू हे ग्रह आजाराशी संबंधित आहेत. एकंदरीत आपली मनस्थिती बिघडते आणि यामुळे आजार तुमचा कधी पिछा सोडणार नाही. आणि अजून एक दिशा आहे की ज्या दिशेला औषधं ठेवू नये, ती म्हणजे आग्नेय दिशा. आग्नेय दिशा ही अग्नितत्वाची आहे, त्यामुळे या ठिकाणी औषधं ठेवल्याने तुमचं आजारपण हे कधीच संपणार नाही. आजारपण हे तुमच्या घरात मुक्काम करणार आहे आणि तुमचा पैसा पाण्यासारखा वाहत जाणार आहे. म्हणून आग्नेय दिशेला कधीही औषधं ठेवू नये. पश्चिम किंवा उत्तर दिशेला औषधं ठेवू नये. यामुळे तुमचं आजारपण बरं होण्यापेक्षा तुमचं आजारपण हे वाढतच जाणार आहे. तुम्हाला सतत औषधं घ्यावी लागणार आहेत आणि याशिवाय तुमच्या आयुष्यात अनेक नकारात्मक गोष्टी घडणार आहेत आणि तुमचं कुठलंही काम होणार नाही. आणि पश्चिम आणि उत्तर दिशेला जर तुम्ही औषधं ठेवली तर तुमचेच नाही तर घरात तुमचे जे काही कुटुंबाची व्यक्ती असतील, कुटुंबातल्या व्यक्तींना त्रास होणार आहे, त्यांचंसुद्धा मनस्वास्थ्य बिघडणार आहे. अनेक जणांना अशी सवय असते की औषधं म्हणजे साधी साधी औषधं जसं सर्दी आहे, खोकला आहे किंवा ताप आहे, हे आपलं कायमचं सुरू असतं, तर त्यासाठी एक बॉक्स करतात आणि त्यात औषधं ठेवतात. परंतु अशी औषधं आपण ठेवू शकतो, पण तीसुद्धा लिमिटमध्ये ठेवा. जास्त औषधं आणून ठेवू नका. जे तुम्हाला गरजेचे असतील तेवढीच औषधं ठेवा. फक्त ठेवताना जी औषधं तुम्हाला कायम लागत असतील ती औषधं ठेवताना एकाच ठिकाणी ठेवा. म्हणजे घरभर औषधांचा पसारा करू नका, हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये असं करू नका. आता औषधांची योग्य दिशा कोणती, कोणत्या दिशेला औषधं ठेवावी? औषधं ठेवण्याची योग्य दिशा म्हणजे उत्तर पूर्व दिशा, ईशान्य दिशा. या दिशेला जर तुम्ही औषधं ठेवली तर तुमच्या घरातनं आजारपण हे कायमस्वरूपी नष्ट होईल. या ठिकाणी औषधं ठेवल्यामुळे माणूस लवकर निरोगी होतो, सारखं तुम्हाला औषधं घ्यावं लागणार नाही. घराची ईशान्य दिशा, ईशान्य दिशा म्हणजे घराची तुमची जी ईशान्य दिशा असेल त्या दिशेला ठेवू शकता किंवा तुमच्या एखाद्या रूमची म्हणजे बेडरूम असेल किंवा हॉल असेल त्या रूममध्ये जी ईशान्य दिशा येत असेल तिथे ठेवा. फक्त किचनमध्ये औषधं ठेवू नका. किचन सोडून तुम्ही बेडरूम किंवा हॉलमध्ये औषधं ठेवू शकता. तर आता मी तुम्हाला दोन्ही ठिकाणी सांगितलं, म्हणजे घराच्या ईशान्य दिशेलाही ठेवू शकतात किंवा बेडरूम किंवा हॉलच्या ईशान्य दिशेला तुम्ही औषधं ठेवू शकतात. तर अगदी म्हणजे साधी माहिती होती पण खूप महत्त्वाची होती, तुम्ही करून बघा.
तुम्ही ही गोष्ट महिनाभर करून बघा, मला सांगा काय तुम्हाला अनुभव येतो. आपल्याला या गोष्टी खूप छोट्या वाटतात, पण आता मी बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे की प्रत्येकाच्या घरात म्हणजे खूप औषधं घेतात, पाय दुखताय, हात दुखताय, म्हणजे काही ना काही सुरू असतं. तर ह्या गोष्टी टाळण्यासाठी तुम्ही ही गोष्ट नक्की करा आणि करून बघा आणि तुमचा अनुभव मला नक्की शेअर करा. कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला काय अनुभव आला आणि इतरांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे इतरांना याचा लाभ घेता येईल. कारण आपला तर फायदा होणार आहे, पण आपल्या स्वामी समर्थ महाराजांची शिकवण आहे की आपण जे काही करत आहोत ते इतरांनाही द्यायचं, म्हणजे आपलं भलं होणार आहे तर दुसऱ्यांचंही आपण भलं करायचं. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.